पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आप ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे पारू जी असते ती तिच्या घरामध्ये असते आणि सगळ्या तिच्या कामाला ला लागलेली असते. सगळ्या तिच्या ज्या मैत्रिणी आणि बाकीच्या बायका असतात त्या पण कामाला लागलेल्या असतात. इतक्यातच आता बाबा जे आहे ते तिच्याकडे येतात आणि त्या तो सोबतच तिला आश्चर्य वाटतं की बाबा हे कसे काय आले म्हणून. तेव्हा बाबा म्हणतात की बसू का मी? तेव्हा पारू म्हणते की हो बसा ना म्हणून. तेव्हा खरं तर आता बाबा जे आहेत जे आहेत ते आता तिला सांगत असतात की जे सगळं काय घडलंय त्याच्यामध्ये सगळेजण हे एकमेकांना सावरून पुढे चालल्यात, पण माझी लेक जी आहे ती एकटीच सगळ्या गोष्टींशी लढतीये. मला ते कसं बघवणार, म्हणूनच मी स्वतः माझ्या लेकीला भेटायला आलो. तू जरीही माझी सून असलीस तरीसुद्धा तू सगळ्यात आधी माझी लेक आहेस. मी तुला माझी लेक म्हणून हे सगळ्यात आधी मानलं आहे, एवढं मात्र लक्षात ठेव. असं म्हणून इकडे पारू जी आहे ती रडत असते. तिला आता आता बाबा म्हणतात की सगळ्यांना तर असं वाटतंय की आदित्य हा या जगामध्ये नाही आहे, पण तू एकटी आहेस जिचा स्वतःवरती नसून तर त्याच्यावर विश्वास आहे की आदित्य जो आहे तो जिवंत आहे आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र हे अजूनही तू तुझ्या गळ्यातून काढलेलं नाही आहेस. काहीही जरी झालं तरीसुद्धा तुझा बाप हा तुझ्यासोबत आहे एवढं मात्र लक्षात ठेव. असं म्हणून बाबा जे आहे ते आता पारूला आश्वासन देऊन तिकडून निघून जातात. इकडे बाबा जे असतात ते आता पारूला सांगत असतात की की आदित्य हा नक्कीच परत येणार, हा तुझा विश्वास जो आहे तो खरा ठरावा. असं म्हणून बाबा जे असतात ते आता पारूला पूर्णपणे सपोर्ट करत असतात. तेव्हा इकडे पारू म्हणते की तुमचा आशीर्वाद हा माझ्यासोबत आहेच, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून आदित्य सर हे नक्कीच परत येतील ह्या गोष्टीवरती माझी खात्री ही तशीच आहे. तेव्हा इकडे आता जी पारू असते तिला पण आता खूप जास्त बाबांचा आधार भेटलेला असतो, कारण की बाबांच्या आधारामुळेच आता ती खूप जास्त स्थिर झालेली असते आणि त्यासोबतच कसलाही वेगळा मनामध्ये विचार आणत नाही. इतक्यातच बाबा हे मात्र तिकडून तिला आश्वासन देऊन निघून जातात. पण इकडे पारू जी असते ती स्वतःची हिंमत हारत नाही. ती दुसऱ्या बायकांसोबत स्वतः पण कामाला लागते आणि त्यासोबतच धीटपणे उभी असते, कारण तिला माहिती असतं तिच्या मनामध्ये काहीही झालं तरी आदित्य सरांना तर मात्र काहीच होणार नाही असं म्हणून आता ती स्वतःच पाहत असते. इथे ती तिच्या कामाला लागलेली असते. तिचं मन हे बेचैन असतं, पण आता तरीसुद्धा ती तिचं मन वळवायचा प्रयत्न करत असते, कारण काही तरी झालं तरीसुद्धा तिचं काम पण हे तिची पहिली प्रायोरिटी आहे.
दुसरीकडे दिशा ही खोलीमध्ये सफेद साडी वगैरे घालून आलेली असते. इथे आता ती सगळ्या जुन्या गोष्टी ह्या आठवत असते की कसं फ्लॅशबॅकमध्ये तिच्यासोबत काय काय झालं होतं ते, आणि त्यासोबतच तिचं लग्न झालं होतं आणि मुळात लग्न हे सगळ्यात पहिलं तिचं आदित्यने तोडलं होतं. खरं तर इकडे प्रीतमला पण ती जी दिशा आहे ती आवडायची नाहीच, पण आदित्यचा पण त्याला साथ होती की लग्न तोडायला. इथे दिशा आरशासमोर येऊन बसते, जुन्या गोष्टी सगळ्या आठवते की कसं ह्या दोघांनीही एकत्र येऊन मला आणि माझं आयुष्य हे पूर्णपणे बर्बाद केलं. कशी अहिल्यादेवी, पारू ह्या दोघी पण त्याच्यामध्ये एकत्रच अस होत्या म्हणून, आणि त्यासोबतच कसे मला मारत होते, कानाखाली मारली होती, सगळ्या गोष्टी ही दिशा जी आहे ती आठवत असते. त्यासोबतच तिने आता जे काही तिच्या बहिणीसोबत केलं आहे सगळ्या गोष्टी ती त्या पण आठवत असते. लग्नात घडलेल्या सगळ्या गोष्टी ह्या पण ती आठवत असते. सगळ्या गोष्टी आठवून आठवून आता तिच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी येतं, जे पाणी आता तिला काहीही करून बदल्याच्या रूपात काढायचं होतं. पण आता जी दिशा आहे तिला काहीच फरक पडत नाही. इनफॅक्ट ती म्हणते की आदित्य, अरे तू गेलास पण इतक्या लवकर गेलास ह्याची तर मला खात्रीच नव्हती वाटली. खरं तर तुझा जो बदला आहे तो मी घेणार होते, पण तो आधीच तू निघून गेलास आणि माझी वाट जी आहेस ती मोकळी केलीस, म्हणूनच आता मला बदला घ्यायला पण जास्त काही वेळ लागला नाही. आता इथे सगळेजण खाली थोड्या वेळातच तुझी फ्युनरलची तयारी करतील, त्यापेक्षा मी आधीच रेडी होऊन साधासा सिंपलचा मेकअप करून जाते, म्हणजे कोणाला काही जास्तसुद्धा वाटणार नाही. असं म्हणून इकडे दिशा जी असते ती आरशासमोर बसून स्वतःचा मेकअप करत असते, जो की करायला तिला कंटाळ येतो पण मात्र मज्जासुद्धा येते. इथे आता दिशा ही मेकअप करत बसलेली असते. त्यासोबतच तिला एक भन्नाट अशी सुद्धा आयडिया सुचते की ही गोष्ट कदाचित पारूला पण माहिती असेल, तिने पण लवकरात लवकर जायला हवं, म्हणजे माझी वाट जी आहे ती आता पूर्णपणे मोकळी होईल. इतक्यातच दामिनी ही दिशाच्या खोलीमध्ये येते. ती दिशाच्या खोलीमध्ये जशी येते ती पाहते आणि त्यासोबतच तिला पाहूनच शॉक होऊन जाते. ती तिला म्हणते की अगं दिशा, तू वेडीबिडी झाली आहेस की काही? हे काय चाललंय तुझं? सफेद साडी घालून हे का बसलीस तू? अगं बाई, अजून फक्त एवढंच कळलंय की आदित्य जो आहे तो गायब झालाय म्हणून, तो खरंच ऑफ झालाय ही गोष्ट अजून कन्फर्म झालेली नाही आहे असं म्हणून ती दिशाला सांगत असते. तेव्हा लगेचच ती ती दामिनीला म्हणते की अहो पण कितीसा वेळ लागणार आहे ती न्यूज पण यायला, त्यापेक्षा म्हणूनच मी आधीच रेडी होऊन बसते, म्हणजे काहीही झालं तर तात्काळ लगेचच जायला म्हणून. तेव्हा इकडे लगेचच दिशा म्हणते की अहो तुम्ही पण एक काम करा, तुम्ही पण स्वतःसाठी एक मस्त छान अशी कोरी व्हाईट साडी ऑर्डर करा, म्हणजे घाईगडबडीमध्ये तुम्हाला काहीतरी जुनं वगैरे घालायला भेटणार नाही. तेव्हा इकडे म्हणते की हो हो करते ना मी, काहीतरी छान व्हाईट साडी अशी ऑर्डर करते, कुठून ऑर्डर करू? आणि ऑर्डर केल्यावरती ह्या गाला हा गाल तर माझा लाल झालाच आहे, तर त्यासोबतच दुसरा गाल पण माझा नक्कीच तुझ्यामुळे लाल होईल असं म्हणून ती तिला सांगत असते. ती तिला म्हणते की हे बघ, अजिबातच ह्या सगळ्या फालतूगिरीमध्ये पडू नकोस, लवकरात लवकर ही जे तुझं चाललं आहे हे बंद कर, दुसरी साडी नेस आणि ताबडतोब खाली ये, कारण की आता आपण जेवायला बसणार आहोत आणि जेवताना उगीचच तू अशी साडी घालून आलीस तर मात्र घरचे सगळेजण हे तुलाच या घराच्या बाहेर काढून टाकतील आणि त्या अहिल्यादेवी जे आहेत ते तुलाच ह्या साडीमध्ये आणतील म्हणून. तेव्हा इकडे दामिनी जी आहे ती आता खरं तर दिशाला पाहून ह्या सगळ्या गोष्टी खूपच जास्त इंटेन्शनली बोलत असते. तेव्हा इकडे दिशाला असं वाटतं की शी बाबा, आता पुन्हा साडी चेंज करायची, जावा तुम्ही, मी आलेच म्हणून, असं म्हणून दामिनीला आता ती खोलीच्या बाहेर जायला सांगते. इथे दिशा जी असते तिला आता प्रचंड कंटाळा आलेला असतो, पण ती खरंच साडी बदलून खाली जाते. इथे सगळेजण हे एकत्र डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. दिशा आणि दामिनी तर मज्जेने जेवत असतात, पण बाकी कोणाला एक पण घास हा त्यांच्या घशाखाली जात नाही. इथे दामिनी सगळ्यांना म्हणते की अहो सगळेजण जेवा ना, असे का बसला आहात म्हणून, हा ही बघा माझी फेवरेट भाजी बनवली आहे म्हणून. तर इथे अचानकच आता जी अहिल्यादेवी आहे तिला एका माणसाचा कॉल आला, जे पाहून आता सगळेजण हे शॉक झाले आणि त्यासोबतच अहिल्यानी ताबडतोब तो फोन जो आहे तो स्पीकरवर ठेवला, सगळेजणांना ऐकायला की नेमका तो माणूस तिला काय बोलतोय ते. तेव्हा इकडे आता जी अहिल्या आहे ती तिला विचारते की हो बोला, कोण बोलतोय? तेव्हा लगेचच तो माणूस म्हणतोय की मॅडम मी हॉस्पिटलमधून बोलतोय, तुम्ही अहिल्यादेवी आहात ना? तेव्हा अहिल्या हो म्हणून त्याला असं उत्तर देते. लगेचच तो तिला म्हणतो की एक बॉडी आम्हाला सापडली आहे, ती बॉडी आम्हाला कदाचित असं वाटतंय की नक्कीच आदित्यची असावी, म्हणूनच तुम्ही प्लीज हॉस्पिटलमध्ये येऊन ती बॉडी आदित्यची आहे की नाही या गोष्टीचं कन्फर्मेशन करून या म्हणून. तेव्हा इकडे सगळेजण हे आधी खचून गेलेले असतात, कारण त्यांच्या अशा सांगण्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी हे आलेलं असतं. इथे अहिल्या त्याला म्हणते की हो मी येते आणि कन्फर्म करते की ती बॉडी माझ्या मुलाची आहे की नाही म्हणून. असं म्हणून अहिल्या फोन तो ठेवून देते. खरं तर सगळ्यांना आता खूपच जास्त त्रास झालेला असतो ती गोष्ट ऐकून की कसं सगळ्या गोष्टी ह्या आदित्यच्या विरोधात आहेत म्हणून. मला तर नाही वाटत की तो आहे आदित्य आहे म्हणून, पण मी नक्कीच जाईल आणि त्यासोबतच कन्फर्म करेल की आदित्य आहे की नाही म्हणून. तेव्हा सगळेजण म्हणतात की आम्ही पण तुझ्यासोबत येतो, उगीचच तुला तिकडे कुठला त्रास व्हायला नको म्हणून म्हण आम्ही पण तुझ्यासोबत येतो आणि कन्फर्म करतो की ती नक्की बॉडी आदित्यची आहे की नाही म्हणून. आता इकडे दिशा जी असते तिला पण आता त्यांच्यासोबत यायचं असतं, कारण तिला असं सगळ्यांना दाखवायचं असतं की आदित्य नाही आहे म्हणून मला पण खूप वाईट वाटतंय. तेव्हा इकडे आता सगळेजण हे मात्र खचून गेलेले असतात, पण दिशा ही एकटी अशी असती सग सगळ्यात जास्त खुश असते. तिला असं वाटतं की ह्यांनी माझ्यासोबत जे केलं आहे ह्यांच्यासोबत पण तेच घडायला हवं. मला तर वाटतंय नियती स्वतःच ही त्यांच्यासोबत तेच घडवते म्हणून. इथे जी आता अहिल्या असते तिला तर खात्रीच नसते की हे सगळं घडणार आहे म्हणून. इथे दुसरीकडे पारू ही स्वतःच्या कामामध्ये असते. दिवसभर हा तिचा कामच चालू असतं आणि त्यासोबतच ती देवाकडे वगैरे आदित्य सर हे ठीक आहेत की नाही या गोष्टीची प्रार्थना करत असते. ही देवाला प्रार्थना करत असते की माझे आदित्य सर हे लवकरात लवकर घरी यावेत म्हणून, कारण की मला माहिती आहे की त्यांना काहीच झालेलं नाही आहे आणि त्यांना काही होऊही शकत नाही, असं ती देवासमोर उभे राहून बोलत असते. इतक्यातच तिकडे घरामध्ये दिशा येते आणि त्यासोबतच दिशा ही पारूला भेटते. पारूला म्हणते की अगं मला तुला काहीतरी न्यूज द्यायची आहे म्हणून, असं म्हणून आता ती आतमध्ये आलेली असते. इतक्यातच पारू जी आहे ती तिला विचारते की कसली न्यूज म्हणून. तर आता दिशा ही तिला पहिली गोष्ट तर गोल गोल फिरून सगळ्या गोष्टी सांगत असते. तेव्हा इकडे जी दिशा ही तिला म्हणते की अगं खरं तर अहिल्यादेवींना आदित्यसारखा एका माणसासाठी फोन आलेला होता म्हणून. तेव्हा इकडे जी पारू विचारते की कसला फोन, कुठला फोन, तुम्ही प्लीज मला सांगा, आदित्य सर हे जिवंत आहेत ना? तर लगेचच ती म्हणते की अगं जिवंत नाही, खरं तर एक त्याच्यामध्ये मिस्टेक आहे, त्याला एक मेलेल्या माणसाचा त्यांना बॉडी सापडली आहे आणि तेच कन्फर्मेशन करायसाठी त्यांना फोन आला होता, म्हणूनच ते आज हॉस्पिटलमध्ये जाऊन कन्फर्मेशन घेणार आहेत की आदित्यचीच ती बॉडी आहेत की नाही आहे म्हणून. तर इकडे जी पारू असते ती खचून गेलेली असते. तिला आता खूप जास्त त्रास झालेला असतो की दिशा ही असं सगळं कसं काय बोलू शकते म्हणून. आणि त्यासोबतच इकडे तिच्या जिभेला काही हाड की आदित्याला ती सतत असं मेलाय मेलाय म्हणून का बोलतेय म्हणून. तेव्हा इकडे जी पारू असते ती खचून गेलेली असते. ती म्हणते की काही जरी झालं तरीसुद्धा त्याच्यामध्ये आदित्य सर हे अजिबातच नसतील, कारण मला खात्री आहे की आदित्य सरांना हे काहीच नाही झालं आहे म्हणून. मला माहिती आहे की ते मला असे सोडून जाऊ शकत नाही. असं म्हणून जी पारू आहे ती खाली त्या बेडवरती बसलेली असते म्हणून. तेव्हा लगेचच दिशा जी आहे ती त्याच्या बाजूला जाऊन बसते आणि त्यासोबतच तिला म्हणते की अगं पारू, कसलं तू एक काम कर, तू स्वतः हॉस्पिटलमध्ये ये आणि त्यासोबतच सगळ्यांसोबत एकत्र मिळून तू पण कन्फर्म कर ना की आदित्यची बॉडी ही तिथे आहे की नाही आहे म्हणून.
उलट.
म्हणजे तुला पण खात्री पटेल आणि त्यासोबतच आम्हाला पण खात्री पटेल ना की आदित्य आता बिचारा ह्या जगामध्ये नाही राहिला. असं म्हणून दिशा ही उगीचच तिला खुणवत असते. त्यासोबतच दिशा जी आहे ती तिला म्हणते की चल पारू, आता मी चालले म्हणून, कारण आता माझं जे काम होतं ते झालंय म्हणून. असं म्हणून दिशा जी आहे ती आता तिकडून त्वरित निघून जाते. इथे आता पारू जी आहे ती विचारच करत बसते की बापरे, असं कसं काय होऊ शकतं, मला अजिबातच खूपच जास्त टेन्शन येते, कारण आदित्य सर हे जगात ह्या नाही आहेत ह्या गोष्टीवरती मला खात्रीच बसत नाही आहे. दिशा तर तिला सांगून की सांगते की हे तुला खात्री करावी लागेल पारू, कारण की ही सत्य आहे आणि आता हे सत्य बदलणार नाही आहे असं म्हणून ती सांगत असते. त्यासोबतच ती म्हणते की मी तर तुला चांगलंच ऑप्शन देते आहे, हॉस्पिटलमध्ये ये, चेक कर की आदित्यची बॉडी आहे की नाही म्हणून, आणि त्यासोबतच तुलासुद्धा कन्फर्म होईल की आदित्य तो आहे की नाही आहे म्हणून. त्यासोबतच तुला पण बरं वाटेल की आदित्य नसला तर तुझी पण जीव हा थाऱ्यावर राहील, असला तर तुला पण सगळ्या गोष्टीचं कन्फर्मेशन हे भेटलेलंच असेल. असं म्हणून ती आता तिला चांगलं ऑप्शन देते की तू आता हॉस्पिटलमध्ये ये आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या नीट चेक कर. तेव्हा लगेचच ती विचारते की देवी आईसुद्धा येणार आहेत ना? तेव्हा ती म्हणते की हो, तुझी देवी आई पण येणार आहे. असं म्हणून आता सगळेजण हे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. आता सगळ्या जणांना खात्री करून घ्यायची असते की ती नक्कीच आदित्यची बॉडी आहे की नाही म्हणून, कारण की सगळ्यांना तर खात्री असते की आदित्य ह्याला काहीच झालं नाही आहे म्हणून. त्यासोबतच पारूला पण ही पूर्णच खात्री असते की आदित्याला हे काही झालं नाही आहे आणि कधी काही होणार पण नाही म्हणून.
सगळेजण हॉस्पिटलमध्ये येतात कारण त्यांना तपासायचं असतं की आदित्यची बॉडी आहे की नाही म्हणून. इतक्यातच तिकडे आता पारूसुद्धा येते. पारूला पाहून तर आता जी दिशा असते ती ओव्हर ॲक्टिंग करू लागते की पारू बरं झालं तू इथे आली आहेस म्हणून, बघ ना हे सगळं काय झालं म्हणून, हे सगळं काय घडतंय म्हणून, असं सगळं बोलून ती खरं तर आता पारूला हिणवायचा प्रयत्न करत असते. देवी आई जी असते आता तिच्याकडे अजिबातच टाईम नसतो की ती पारूला आपण काही गोष्टी ह्या बोलेल म्हणून. इथे जी दिशा असते ती उगीचच नाटकं करत असते, रडायचं वगैरे, कारण की तिला कुठल्याच गोष्टीचा त्रास हा झालेलाच नसतो, ती खरंच नाटक करत असते. इथे डॉक्टर येतात आणि म्हणतात की तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या मुलाची ही बॉडी आहे की नाही म्हणून, म्हणजे तुम्हाला पण कन्फर्मेशन भेटेल असं म्हणून आता स्वतः अहिल्यादेवी किर्लोस्कर ही जाणार असते बॉडी चेक करायला. त्यासोबतच आता तिला सोबतीला पण कोणीतरी हवं असतं, म्हणूनच इकडे जे स्वतः बाबा असतात ते पारूला म्हणतात की पारू तू पण जा म्हणून, तुला पण कळू दे की आदित्य तिकडे आहे की नाही आहे म्हणून, असं म्हणून ती पाठवते. इथे दामिनी आणि त्यासोबतच जी दिशा आहे ते बसलेले असतात. तेव्हा दिशा तिला म्हणते की आता तुम्हाला नक्कीच व्हाईट साडी ही घालायलाच लागणार आहे म्हणून, असं म्हणून ती तिला सांगतात. इथे बाबा आणि त्यासोबतच बाकीचे घरचे सगळे हे प्रार्थना करत असतात की आदित्यची बॉडी ही त्याच्यामध्ये नसावी म्हणून. दिशाच्या केलेल्या फालतू कमेंटमुळे जी दामिनी असते ती शांतपणे बसलेली असते. इथे अहिल्यादेवी आणि त्यासोबतच पारू जे आहेत दोघेही आता आतमध्ये चेक करायला जातात की नक्की आदित्यची बॉडी आहे की नाही म्हणून.
इथे आता
जे डॉक्टर असतात ते मात्र अहिल्या आणि त्यासोबतच पारूला एक एक बॉडी जी आहे ती दाखवत असतात. ती बॉडी पाहून जी आता पारू आहे ती प्रचंड घाबरते आणि घाबरून अहिल्यादेवींना घट्टपणे पकडून जाते. तेव्हा इकडे डॉक्टर एक एक बॉडी ही दाखवतात आणि ती बॉडी पाहता क्षणी त्या दोघींच्याही अंगावरती शहारा येतो. इथे आता त्यांना एक बॉडी दिसते ज्याच्यामध्ये शर्ट जे असतं ते सारखं आदित्यसारखंच असतं आणि आता ही अहिल्या देवींना म्हणते की हे बघा देवी आई, ते बघा ते आदित्य सरांसारखेच आहेत ना, असं म्हणून ती त्यांना चेक करायला लावते.
पारू.
इतक्यातच आता जे डॉक्टर आहेत ते स्वतः ते जो त्या माणसावरचा जो पडदा आहे तो उचलायला जातात. इकडे अहिल्या ही पण बघायला जाते की नेमकं तो आदित्य आहे की नाही म्हणून. तिला पण आता खात्री करून घ्यायची असते की तो आदित्यच आहे की नाही म्हणून. लगेचच आता इथे डॉक्टर जे असतात ते त्या माणसाच्या डोक ज्या तोंडावरचा जो पडदा असतात तो बाजूला काढतात आणि त्यासोबतच इकडे पारू आणि त्यासोबतच अहिल्या बघतात आणि शॉक होऊन जातात आणि आजचा भाग इकडे समाप्त होतो.